अरे तुमच्या गावातला एखादा माणूस जर पुढे चालला असेल तर त्याला प्रोत्साहन देणं तुमचं काम आहे. पण एक वाक्य सांगू, एखाद्या माणूस पुढे चालला असेल आणि जरी तुम्हाला त्याला प्रोत्साहन देता येत नसेल, देऊ नका, पण त्याचं पाय धरून कधी मागं वाढण्याचा कधी प्रयत्न करत जाऊ नका. अरे एखाद्या माणसाचं तुम्हाला चांगलं करता येत नसेल दादा तर करू नका, पण कधी कुणाचं वाईट करण्याचा कधी प्रयत्न करत जाऊ नका. अरे एखाद्याच्या रस्त्यावर जर दादा तुम्हाला फुलं टाकता येत नसतील ना तर टाकू नका, पण कधी कुणाच्या रस्त्यावर ते काटे टाकण्याचा कधी प्रयत्न करत जाऊ नका. अरे एखाद्या भावा भावाचं भांडण तुम्हाला मिटवता येत नसेल, मिटवू नका, पण कधी कुणाचं भांडण कधी पेटवण्याचा कधी प्रयत्न करत जाऊ नका. एक वाक्य सांगू, अरे एखाद्या एखाद्या माणसाच्या घराला लागलेली आग तुम्हाला विझवता येत नसेल, विझवू नका, पण कधी कुणाच्या घराला आग लावण्याचा कधी प्रयत्न करत जाऊ नका. अरे नाही तुम्हाला देव बनता येत नसेल, बनू नका. नाही तुम्हाला संत बनता येत नसेल, बनू नका. अरे तुम्ही राक्षस कशाला बनता, कमीत कमी तुम्ही माणूस तरी बना असं मला वाटतंय.